त्याला सांगायचं रस्त्यावर होय ती पाड्याला संदेश निवडून आलेला सन चल आमच्या मागण्यासाठी मी तर आहेच खंबीर आणि कोणी काळजी करायची नाही महाराष्ट्रात कोणता निवडून आलेला आमदार त्रास देतोय पड्याला त्रास देतोय ना एक जीवन राहायचं सगळ्यांना मराठी तो का बाप नाही आपला आजी बाप कोणाच्या दहशती द्यायचा नाही भ्यायचं भिचं काही कारण नाही लय शानपणा करीत असला ना पुरे राज्यातलेच मराठी तिथं तो इथं मराठ्यांना कुठेही धक्का लागणार नाही त्याला त्रास होणार नाही एक जगी मरा दश्यत कोना चिपन ही जबाबदारी आपण एकमेकांची घेऊ मराठ्यांनी दहशतमुक्त राहायचं कोणाची पण सत्ता येऊ दे दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या, या निवडणुकीमध्ये मराठा आमदारांची संख्या वाढलेली आहे याकडे तुम्ही नेमकं कसं पाहतात आणि अपेक्षा निश्चितच समाजाची वाढलेली आहे काय अपेक्षा करता त्यांच्याकडून नाही आता आपण जर त्याच्यात असतो तर अपेक्षा ठेवली असती म्हणजे दोघांकडे बी आपण मैदानातच नाहीयेत आमचा जन चळवळी मी जन चळवळीतून मिळतो हे बघा दादा काही दिवसांनी समाजाला कळत तुम्ही बोलायलाच लावलं मला मी किती करून ठेवलंय समाजासाठी हे माझ्या समाजाला थोड्या दिवसात कळत हो इतकी आयुष्याची शिजोरी बांधून ठेवली दिली नाही मी त्यांना हो की त्यांच्या लेकराला कधीच कमी पडणार मग तो काय भाजपचा मराठा असू दे नाही तर काँग्रेसचा असू दे शिवसेनेचा असू दे राष्ट्रवादीचा असू नये काँग्रेसचा असू दे नसता तो शेतकरी मराठा असू हो मी इतकं काय करून ठेवलं माझ्या मराठा समाजासाठी त्यांना पिढ्यांना पार सुधरी पुर आणि आणखीन बी करून ठेवणार त्यामुळे तर माझा मराठा समाज माझ्यावर नाराज होत नाही मी योग्य भूमी योग्य वेळी योग्य निर्णय समाजासाठी घेतो कधी पण माझा समाज मला कधी कमजोर होऊ द्यायचा नव्हता त्याला खूप काय द्यायचं होतं आणि त्याच्यासाठी मी खूप काय करून ठेवलंय जे कोणी एका अर्धीचा फुपनीचा असेल ना त्याला वाटत असेल पण त्यालाही काही नाराजी काही असेल ना तर त्यालाही काही दिवसांना कळत या माणसानं समाजासाठी किती मोठं काही काम करून ठेवलं मराठीची एकजूट सुद्धा करून ठेवली आरक्षण पण करून ठेवलंय अनेक अनेक खूप मोठमोठ्या गोष्टी त्यांच्या हिताची मी करून ठेवणार आहे खूप म्हणून तर माझा समाज एका आकेवरती उभा राहतोय आणि आताच सांगितलंय मला काल परवापासून फोन येते सगळ्या पक्षातल्या मराठ्यांचे सुद्धा ते म्हणजे झालं गेलं ते आता आता लढाई सुरू आपली आम्ही सज्ज म्हणजे याच्यात लक्षात येतं हे सरकारचे पुन्हा जिरू शकते हे शांत आहे मराठा समाज शांत आहे त्याला शांत राहू दिलं पाहिजे डावचा डावची केली ना ते कोणाच्या बापाला भेट नसतं मग सरकार असले तर तिक आधी तो राहू द्या तर राहिल्यावर राहू द्या तर कळू द्या ना मला कोण येतोय काय येतोय कसला का ये का येतोय ये आम्ही सगळे बघितले कोण कसे आहेत काय का आधीच माहित आहे हा थोडी खंदुशी आहे सासू थोडी पाहिलं फाड्या करायला सव आहे काड्या टोची की इकडून तिकडं त्याला ठेप्या लागतो सगळे मराठी त्याला ठेप्या लागतात बरोबर संदीप सिंग सागर निवडून आले आणि शेवट न जिंकले होते मला धनंजय पाटलांचा ता आशीर्वाद होता जर वाटत काय अरे मी काय सांगितलं मी मैदानात होतो मी मैदानात नव्हतो त्याचा त्याचा मोठेपणा असतो परंतु मी मैदानात नव्हतो माझा समाज मैदानात नव्हता त्यामुळे कोणी निवडून आला म्हणून तिथं छती पडायची आणि कोणी पडला आणि तिथं मागं घ्यायचा असा धंदा मी करत नाही ओ पण असतं आपला कार्यक्रम ता। कारण सगळं खुल्लम खुल्ला उगं ते अंधारात येगण पोटात येगण वाटात येगण मी सभा घेतली की पाहिजे आपला असा धास येत काय आधीच माहित आहे मला लहानपणापासून मला पैसे आले नाही आपला करायचं आपण मोघ मुड्या टाकीत नाही मी गटकाला लागलो मी समाज बिघट करीत नसतो सगळे काहीतरी काय म्हणून त्याला ती एक हाप असती एक मस्ती असती त्यावेळेच काय असतं त्याला काय म्हणून आपण गुर्मी असती त्या निवडणुकीचा काळात धुंद धुंदीत असतो म्हणूनच नाही ते धुंदची वेळी असते मी धुंदीत नाही जग तात्पुरती धुंद की मग धुंदी जातो समाजाला विचारित नाही मित्रायला विचारित नाही धुंदीत कधीच जगत नाही धुंदीत माझ्या झाला समाजाचा गोतवाळा जमलाय लोक बाकार समाज संकटात हे मी कधीच होऊ देतो आणि कधी जीवनात होऊ नये खूप काही पिण्याच्या पारच्या शिदोऱ्या समाजाच्या लेकराला उडणार नाही ती आवडायला करून ठेवणार फक्त माझे शरीराने साथ द्यावा आणि माझ्या समाजाने मला आशीर्वाद द्या मी फक्त मधी जाऊ नये माझी काहीच अपेक्षा नाही देवाकडे असं आयुष्याच एवढी करून ठेवणार त्यांना असं वाटलं की ह्या माणसानं आपल्याला खूप काही करून ठेवलं माझ्या घोर गरीब काम करणाऱ्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना कंपन्या नोकरी असणाऱ्यांना पोलीस मध्ये असणाऱ्यांना महसूल मध्ये असणारे डॉक्टर वकील हे माझे गोरगरीब शेतकरी मराठे यांना असं वाटलं पाहिजे की प्ले चुलें थी। थे थे या प्लेकर खूप काय करून ठेवलं आपल्यासाठी फक्त माझ्या शरीरावर मला साथ दिली पाहिजे माझ्या देवाकडे एवढीच विनंती कारण मी फक्त अर्धवड जाऊन शेवटचा प्रश्न आहे देवेंद्र मुख्यमंत्री होतात सुरू आहे परंतु या दरम्यान मुख्य भूमिका मराठा समाजाची मुख्य भूमिका नेमकी काय असतात ते सरकार स्थापन झालं आता निवडणूक झाली गेली विशेष आपण ते मराठ्यांनी पटापट डोक्यातून काढून टाकायचं पोल पाळला लिहून आला काय सुतक पाळ्यासारखं वागायचं नाही आपल्याला काय सुतक आहे कोणी पडलं का निवड आता त्यांचा विषय संपला तुम्ही त्यांना मोठं केलं कोणी आमदार झाला कोणी मंत्री होईल कोणी काय व्हायचं होईल त्याला त्याला मिळालं आता तुमचं काय तुमच्या लेकराचं काय तुमच्या जातीच्या अस्तित्वाचं काय तुमच्या लेकराच्या भविष्याचं लेकरा काय लेकरा आता आरक्षणाचं बघायचं सगळ्या मराठ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून जाहीरपणाने सांगतो तुम्हाला हात जोडतो आता तुमच्या लेकराचा बघा आता लढाई स्वतःच्या लेकरासाठी कारण त्याला उद्या ऍडमिशन घ्यायचंय त्याला नोकर भारतीय निघणार आहेत तिथं प्रमाणपत्र पाहिजे त्याला आरक्षणाची गरज आहे त्याला कोणत्या क्षेत्रात जायचं त्याला इंजिनियर व्हायचं हो त्याला डॉक्टर व्हायचं हो त्याला एम डी हो एमबीबीएस हो व्हायचे हो बीएचएमएस व्हायचे त्याला मोठमोठ्या क्षेत्रात जायचे त्याला कलेक्टर व्हायचे हो त्याला तहसीलदार व्हायचे <Marvinflanzen> हो त्याला आरोग्य अधिकारी व्हायचे त्याला पोलीस भरतीमध्ये जायचे त्याला पीएसआय व्हायचं त्याला आयपीएस आय एस अधिकारी व्हायचं त्याला इंजिनियर व्हायचं त्याला अनेक क्षेत्रात जायचे त्याला परदेशात शिकायला जायचं त्यासाठी तुमच्या लेकरला आरक्षण पाहिजे यांना दिलं आता तुम्ही आता डोक्यातून काढा पागलपणा करू नका कोणता नेता फेता मंत्री काय झाला आमदार काय झाला गोलाला नाचू नका ते नाचून देईल येणार नाही मदतीला तुमचं लेकर तुमच्या मदती येईल त्याच्यामुळे आता लेकराला आरक्षण लागणार आहे उद्या भारत्या निघणार आहे त्या आरक्षणासाठी तुटून पडा पक्षातले ज्याला ज्याला मतदान केले त्याला त्यालाही सांगा आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय मग तो भाजपचा असं नाही तर काँग्रेसचा असं नाही महाविकास आघाडी युतीचा अस मराठ्यांनी आता एकजुट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा घराघरातले मराठी तिकडे काम उरकून घ्या सरकार स्थापन झालं की मी तारीख डिक्लेअर करणार त्यामुळे सगळ्यांनी अंतरवालीकडे यायचं काम उरकून घ्यायचं अर्ध्या लोकांनी आपण शेतकरी शेतात राहायचं अर्ध्या लोकांनी अंतरवाली काय होत नाही दहा पंधरा दिवस काम बुडाले सगळे सगळे आमरण उपोषणाला बसून किती दिवस करावं लागणार त्यामुळे आता ते राजकारण डोक्यातून मराठ्यांनी काढलं आणि मराठी कामाला पण लागले आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचा सुपडा साफ करा असं आवाहन तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी केलं होतं निवडणुकीत उतरण्याची देखील तुम्ही तयारी केली होती परंतु काही समीकरण जुळले ना नाही त्यामुळे उतरलं नाही परंतु कुठेतरी आरक्षणाला विरोध करणारे पुन्हा एकदा सत्तेवर सरकार पूर्वी होतं ते आता सत्तेत झालंय पुन्हा म्हणजे एकंदर मराठा आरक्षणाच्या लढ्याचा सत्ताधाऱ्यांनाच फायदा झालाय हे बघा मी काय समाजाला सांगितलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण तुम्हाला ज्याला फाडा त्याला पाडा त्याला निवडून मी माझ्या भूमिका पासून बदललो नाही म्हणून माझा समाज माझ्या पाठीशी आणि माझा समाजही कधी बदलला तोही माझ्या पाठीशी ठामी मी त्यांच्या पाठीशी ठाम पहिले तेच होते आता तेच होते आम्हाला काय भर पडणार आहे कोणी आलं तरी मी तर याच्या अगोदरच आठ पंधरा दिवस कुठे सांगितलं तर कोणी आलं तरी मला लढावं लागणार आहे माझ्या समाजाला संघर्ष करावा लागणार लागणारे आम्ही सज्ज कोणी बी तीच सासू पहिलीच होती खंदक्षी होती तीच आहे कोणा तिला काय होतं काय गर्दी आम्ही बारे मराठ्यांपुढे सरकार कोणतं टिकत नाही फक्त एकच सांगतो शांततेत राहून द्यायचं पुन्हा आले आणि वळवळ करतात दहशत करतात दादागिरी माजवायचा प्रयत्न करतात तर तुम्हाला त्याचा परिणाम इतका वाईट भोगायला लागेल तुम्हाला वाटत पाच वर्ष आपलं कोणी काही करू शकत नाही मध्ये सुद्धा पडत असत मराठ्यांच्या नादी नाही लागायचे मराठ्याला उलट घुसवायला लावायचं नाही आणि त्यांना छेडायचं पण नाही एकनाथ शिंदे हे काळजी भाऊ मुख्यमंत्री आता राहणार आहेत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आता आघाडीवर आहे चर्चेत आहे तर मोठा संघर्ष तुम्हाला त्यांच्याच विरोधात करताना पाहिलं कशा पद्धतीची लढाई असणार आहे ते जर मुख्यमंत्री झाले तर आम्हाला काहीच अवघड वाटत नाही आम्ही मराठी यांना लगवे सुकळून गेलेले आता ते आले काय हे आले काय का। आम्हाला लढावच लागला असत ना हे तर अंतिम सत्य होत पुन्हा तीच ते पुन्हा आम्ही पुन्हा उपोषणला बसणार दे चलो ती कोण काय करतय आणि कोणात किती जमी आम्हाला चांगला माहित तुम्हाला एक सांगतो फक्त मराठ्यांशी बेमानी त्यांनी करायची नाही शेवटी मराठ्याशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही ती असू नाही मराठ्यांनी दोघांचं पण काम केलंय जे पडते त्याचंही केलेलं असणारे जेव निवडून आला त्याचही केलेलं असणारे दोघांनी मराठ्यांच्या मदती लिहायचं दोघांनी एक माज आणायचा नाही मी जाहीरपणानं या प्रेसच्या बांधवाच्या माध्यमातून बीड नगरीतून सांगतो दोघांनी माज आल्यासारखं करायचं नाही निवडून येणारा म्हणून आता बदला घेऊ ताण देणाराला आणि पडणारा म्हणून आता आपण मागा लागू तुम्ही मराठ्यांच्या नादी लागायचं बंद करायचं बदला घेऊन बघून फिगून काय बघत नाही कोणी जर का कोणच्या एखाद्या मतदारसंघात बघायचा प्रयत्न केला ना पुऱ्या राज्यातल्या मराठ्याने तू ऐक हे त्यांना ठेव मराठ्यावर माझ्या अजिबात कुणी दडपण आणायचं नाही लोकशाही प्रमाण त्यांनी काम केले तुम्हीही काम केले दोघांनाही मदत झाली दोघांनी आता मराठ्यांच्या मदतीला मागण्याला उभारायचं दोघांनी पण पडले म्हणायचं नाही आता मी पडून घेतलं कवडलो ते का मूर्खाने तुला काम करणारे मराठ्यांच्या लोक तू घरात दडून बसशील पडणारा म्हणून आता पाच वर्षांनी गरज लागन मला ते निवडून आलेला बी म्हणून मला आता पाच वर्षांनी गरज लागणार आहे आता मला काही गरज नाही गचुऱ्याला धरून घराच्या बाहेर आणतील मराठी तुला मागण्यासाठी पळावं लागणार आहे आता तुला त्यांच्या मदतीला पळावं लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो आपण मैदानातच नव्हतो आपण मैदानात होत्या टायमात दाखल्या आता सुंबडे पळते थोडे थोडेफार कोणी म्हणते आमचा पॅटर्न कोणी म्हणताय आमका याच्यामुळे आलं त्याचा तो हा पॅटर्न कोणाचा प्रचार केला तो हा पॅटर्न ने आलय कोण निवडून कोणाचा पान आलो ती तू हे शेमडे सुंबडे हे मध्ये पळते हे ला घोटे आणि म्हणतात आमच्या पॅटर्न मुळे आमका झालं आणि तमक्या पॅटर्नामुळे तमका झालं आणि मग फॅक्टर म्हणजे जरंगी फॅक्टर फेल झाला म्हणजे बुद्धी आहे तू, निर्बुद्धी आहे का तू तू काय एखाद्या पाठ मसडीचा पेत होता का मूत तुला काय अक्कल आहे पिक्कल नावाची गोष्ट आहे का नाही एवढे मोठे काही काही विश्लेषक मार प्रसिद्ध प्रतिष्ठित असणाऱ्या चॅनल वरती बसतील ते बोलवते इमानदारीनी थैयाकडे शेंगा आणत आमचा पॅटर्न जरांगे फॅक्टर फेल गेला अरे मी मैदानात नव्हतो मराठा नव्हता जेव्हा मी मैदानात होतो ना पाणीच पाहिजे अं आणि उद्याचा दिवस पुन्हा आमचा आहे ते डोक्यात आण नको आणि खाली लिहिते दोन चार ते टीचे फोटो टाकित पाच सहा जणांची वर खाली बळत बळत मराठ्याचे जेव्हा निवडून आले आणि वर टाके खाल्ली आमका आमका पॅटर्न तो प्राचार कोणाचा केलाय तो हे किती आलेत राज्यात ते जप्त झाले ते बघ <laughs> आणि इकडं दुसऱ्याच कशाला राहणार तो मी तर बाहेर पडलो असतो ना आवडला बुक्कास लावला असता पण आम्हाला काही उपयोगच नव्हता कारण माझा सोपडा साप कधी तुमचा मोगाचा प्रश्न होता मी सोपडा साप कधी आम्हाला दोघं माहित होते दो दोघं कामाचे नाही त्याच्यामुळे आम्हाला आमचे देश पण आमचं समीकरण ओकलं त्यामुळे मी तीन तारखेला सांगितलं होतं पाठक म्हणजे चार तारखेला सकाळी सुद्धा सांगितलं होतं दोन वेळ दोनदा सांगितलं की मी राज्यात कुठं जाणार कुठंच गेलो मी माझ्या शब्दावर खराब भरलो माझा समाज मालक ये समाजाला मतदानात मालक ठेवलं मराठ्यांशिवाय मग मराठा मालक ठेवलं तर त्यांनी मतदान केले मी मूर्ख नाही येतात समाजाला मायबाप मानतो आणि मुलगा म्हणून कोणातरी दावणीला बांधील मी तो मायबाप समाज कोणाच्या दावणीला बांधला त्यांना मोकळं ठेवलं ते मालक ठेवलं बाप तेवचे या राज्यात त्यांना ठेवलं त्यांना ज्याला मतदान करायचं त्यांना केले <laughs> जे निवडून यायचं आले जे पडायचे ते पडले आम्हाला काय सुक सुद्धा घे नाही का आणि झाला नाही म्हणजे मी कोण रुचणार आहे म्हणजे एक एक सांगतो तुम्हाला जे करायचं ते करा आणि कोण रोज होतो कोणचं पोरग काय म्हणून असत त्यामुळं समाजाच्या हातात दिलं होतं सगळं समाजाने जे त्यांना योग्य वाटलं ते केलं पण या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्तेत बसू शकत नाही त्यामुळं माझं ते यायचं नाही मराठ्यांशी बेमानी करायची नाही मराठ्यांच्या मागण्या मान्य करायच्या नसता मोठे कार बसलोच म्हणा तुमच्या सामूहिक आम्हाला पोषण सुरू दादा हट्टे साहेबांनी जिथे सभा घेतल्या सगळे उमेदवार पडले तरी पण म्हणतात माझ्या मुळेच अडीचशे आले काम घेतलेला आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर हैदराबाद करायचं ते लागू केलं जाईल अशी चर्चा होती त्याचं काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि सरकार जर त्या संदर्भात काम करण्यासाठी इच्छुक असेल तर किती दिवसात ते काम होऊ शकत सगळंच लागणार की नाही घ्यायचे हैदराबादच सगळेश्वरी अंमलबजावणी पण दोन हजार चारचा चा जे आर सुद्धा कुणबी आणि मराठा एकच हे सुद्धा केसेस पण जेवढ्या काय सरकारकडे मागण्या दिलेल्या सगळ्यात आम्हाला त्याची अंमलबजावणी पण पाहिजे आणि हे नाही केलं तर मात्र आम्ही सामूहिक अमरण उपोषणाला बसणार देशात असं उपोषण पुन्हा झालं नस सरकारचं डोकं बंद पाडणार शंभर टक्क्यात डोकं बंद पाडणार यांना चार ताळात कुणी नाही ठेवणार सत्ता आली म्हणून काय झालं पहिले तेच होते थोडे होते पहिले त्यांचे म्हणजे काय अधिकार कमी आहेत का मग सत्तेवर बसलेच ना अधिकार तेवढेच होते थोडे असले तरी आता लई मोठे आले मग अधिकार मोठे दिले काय सत्ता सत्ताच झेन त्या टायमाला आम्ही त्याला गेल तर जेवण चळवळी चळवळे की तर राहिली पाहिजे गोरगरीब मराठा संकटात सापडण्या पाहिजे ही भूमिका माझी होती ती मी पुरेपूर पार पाडले मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवलाय पाठी हा मराठ्यांचा रुबाब हाय तसाच ठेवल्या उलची त्यांचा कमी होऊ देणार नाही थोडा सुद्धा खाली मान घालून चालायचं कामच नाही ठेवलं मराठी आणि मराठ्यांना सांगतो कुणी पडू नये निवडून कच छाताड काढून आपण मैदानातच नव्हतो ज्याला खुमकुमी तू मग पुढं आले तर किती उलटले कुणी आले कुणी पंधरा हजार वीस हजाराने आले आले तरी काय हे ग्राउंड आणला असता ना सगळे उलटे पालटे करून टाकलेस पण आमचं समीकरण जुळलं नाही हे कोणीच कामाचं नव्हतं ते आज बोलतो का निवडून आलो तर मी आधी सुद्धा बोललो होतो मला आंदोलन करावं नमस्कार मित्रांनो